हॅलो, हाय, चला आदून मी चाललेली आहे नताशा बेबीच्या बर्थडेला. तरी सगळ्यांनी बर्थडेला या. आणि माधुरीताईंचा मेसेज आलेला आहे की सगळ्यांनी बर्थडेसाठी यायचं आहे हॉलला, तर आम्ही निघालेलो आहे. हे आहे आदू.
आदू शेटला असं आवरून चालवलं होतं. आदू शेट एकदम शांत होते, कारण ते झोपेतून उठले होते आणि लगेच आम्ही निघालो होतो, कारण यांना जायचं होतं कामाला, मला जायचं होतं लवकर.
हा असा माझा लुक आहे आणि हा आदूचा.
हा आहे अशोका मार्गचा रस्ता. आम्ही इथून निघालो होतो, पण आम्हाला मध्येच आठवलं आपल्याला सुरतला जायचं आहे, म्हणून बस बघायची. मग रिटर्न आम्ही असं उलट्या दिशेने नवीन सी बी एसला गेलो, मुंबई नाक्याला गेलो. तिथं म्हणे बस एकच आहे. मग आम्हाला असं वाटलं नवीन सी बी एसला भेटेल, पण तिथं पण बस नव्हती. आणि हे नवीन झालेलं आहे ए सी बस स्टॉप आहे. कोण कोण इथं आलेले आहे तरी मला कमेंट करून सांगा. हे ए सी बस स्टॉप आहे आमच्या नाशिकचं, नवीन झालेलं आहे आणि खूप छान बस स्टॉप आहे. मध्ये तर काही जाणं झालं नाही, फक्त हे मी तुम्हाला बाहेरून दाखवते. आणि आम्ही तिकडं बड्डेला जाताना आम्हाला हे काहीतरी रॅली चालली होती डोंगरे वस्तीच्या तिकडे, आणि तिथंच हे चालू होतं. मग मी तो पण व्हिडिओ घेतला. आणि मी नताशा बेबीला ना पर्स नेली होती, पण ताई म्हणे तिनं आत्ताच वापरली म्हणून ती पर्स तुझ्याकडंच राहू दे, रिटर्न चेंज करून दे.
हॅलो नताशा, हाय आदू. आता झालं का भाऊ रडणं बंद?
To you, to you.
Happy birthday to you, happy birthday dear Natasha, happy birthday to you.
वगैरे करून आम्ही निघालो होतो. हे बघा इथं ताई त्यांच्या खूप छान गप्पा चालू होत्या. नीता ताईने काहीतरी सांगत होत्या ताईला, आणि त्या तो व्हिडिओ मी म्हणजे आवाज नाही घेतला. आता आम्ही निघालो.
हॅलो, चला आता आमचे जेवण वगैरे झालेलं आहे, आम्ही आता घरी निघत आहे. चलो चलो, ओ बाय करा, बाय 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 बाय. ज्योती ताई बाय बाय.
बाय बेटा.
माधुर ताई ताई
बाय बाय. कसं चाललंय का?
ताईला काय आवाज नाही. आम्ही आहे रिच स्वीट सागर स्वीट इकडूनच लागेल ना आपल्याला. मी आणि रिहाना ताई चालले आहे. Hello, hi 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 hi, bye bye. इथंच कुठं तरी नाव सागर स्वीट
तुला पुढे
पुढे आहे का? हा. आता आम्ही घरी निघालेले आहे. रिक्षावाले दादा आम्हाला सोडून देतात. हा हा हा, जाऊ दे, अंधार आला आदू आता.
त्याच्यावरती एक.